आता सांगायचं तात्पर्य म्हणजे शासनाने जी आम्हाला नोटीस दिली ती ऐका, शासनाने जी नोटीस दिली ती ना, ते ग्रामपंचायतीला कोणीही नोटीस घेतली नाही, त्याच्यावर फुले मारल्यात. वास्तविकरीतीने त्यांना गावात येण्याचा अधिकार, जर नोटीस घेतली असती तर आम्हाला मान्य होतं किंवा त्यांना ते मोजणी करायला यायला ते येऊ शकत नाही, पण बळजबरीने हे सगळं चाललेलं आहे.
चाललेला सर्वे बेकायदेशीर चाललाय असं तुम्हाला म्हणायचं का?
हा बेकायदेशीर, कारण आम्हाला कल्पनाच नाही कुठल्या गोष्टीची. बेकायदेशीर आहे, कुणाला कळवलं आणि काय केलंय, सगळं बे बेकायदेशीर चाललंय आतापर्यंत, हाणामारी चालली, असं कुठं असतं का? हा
तुमच्या मुलांनी ला- दगडफेक केली असं देखील पोलिसांकडून म्हणलं जातंय.
नाही नाही, अहो ते काय म्हणतील. आता आमचं इथं मागाशी एका बायला का काठी लागली तर तिकडे जाऊन ती दवाखान्यात आता येणार आहे इथं, म्हणजे इतकं अवघड झालं काय ह्या माणसाला. आता बाप करला किती मारले, असं साथी गावचे लोक तळमळून गेलेत. माणसं म्हणतात आमच्या अंगावरून गाडी घाला, आम्हाला गोळ्या घाला, सगळी अशी तयारी आहे त्यांची. आमचे नेते मंडळी काय असतं, अशा वेळेला कोणी येत नाही, आपल्याला सगळ्यांना तोंड द्यावं लागतं. आम्ही अर्धी भाकर खातोय, आमचं कमावतोय आमच्या पद्धतीने. का आता मला असं म्हणायचं, विमानतळ व्हायचं असलं तर मोरगावच्या बाजूला सगळे फॉरेस्ट आहे, कुठे का जायना, आमचं काय म्हणा, आम्हाला द्यायचीच नाही.
कुठे काय जाणार पुढे
काय करायचं त्या पैशाला?
आपल्याला कोणाची गावाचे नाव दाखवायची गरज नाही काय नाही.
इतके कोटी येतील आणि तितके कोटी येतील, काही नाही त्याचा उपयोग दादा.
मला काय म्हणायचं साहेब बरं का?
बोला. हां,
खानवडीची आहे मी. आम्हाला एवढंच सरकारला सांगायचंय, जबरदस्तीने आमच्याकडून शेती घेऊ नका आणि शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचा प्रयत्न करू नका. शेतकरी महिला शांत आहेत तोपर्यंत शांत बसतील. ज्यावेळेस तुम्ही अंगावर येता त्यावेळेस शेतकरी महिला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला हे विमानतळ नकोय, हे विमानतळ तुम्ही रद्द करा, एवढं सांगायचं.
तुम्हाला शिवी दिली म्हटलं, कोणी शिवी दिली?
पोलिसांनी शिवी दिली.
किती जण होते शिवी द्यायला?
दोघं जण शिवी द्यायला होते आणि दोघं जण मला उचलायला होते.
तुम्ही कुठे बसला होता नक्की?
त्या माडुंगाच्या झाडाखाली बसलो होतो, रोडच्या रोडच्या बाहेर,
रस्त्यावर बसला होता काय? रोडच्या बाहेर.
सावलीला.
सावली रोडच्या बाहेर बसलो होतो मी तिथं त्या घरात.
चालेल, तुमची भूमिका काय असणार आहे तुमच्या जमिनी संदर्भात? तुमची काय भूमिका आहे आजच्या आंदोलनानंतर? तुमची भूमिका बदलली का?
आमचं एकच पहिल्यापासून ठाम मध्ये की आमची जमीन विमानतळाला आम्हाला द्यायची नाही. आमच्या स्वकष्टाने वडिलांची जमीन आम्ही जतत आलोया, याच्या पुढे आमच्या मुलांनाच ती जतवायची आहे, त्याच्यामुळे आम्ही ती जमीन यांना देऊ शकत नाही. आणि ज्यांनी हा गाठ घातलाय ना की बाबा प्रशासन पाठवतात की दडपशाही करा, मतं मागायला लागण्यासारखी जी शेतकऱ्यांच्या दारात येतात तसंच की त्यांचं काळं तोंड दाखवायलाच आंदोलनात तिथं यावं, ही आमची भूमिका आहे.
आजी माजी नेत्यांची काय भूमिका आहे? तुम्हाला त्यांनी काय संपर्क साधलाय का?
नाही साधला अजून कुणीही संपर्क आमच्यापर्यंत आजपर्यंत आमचा आम्ही शेतकरीच लढतोया.
मी एखतपूर मुंजवडी गावची सरपंच आहे. दोन दिवसापासून हे ड्रोन सर्वेचं जे भूत शेतकऱ्यांच्या डोक्यावरती सरकारने बसवलेलं आहे ते रद्द करावं ताबड ताबडतोब, कारण की यामुळे आज आमच्या गावामध्ये कुंभावण, आमच्या शेजारच्या गावामध्ये एक मयत झालेली आहे आणि अत्यंत अमानुष पद्धतीने मारहाण सरकारने, या शासनाने अत्यंत अमानुष पद्धतीची मारहाण लहान मुलांच्या वरती म्हणू नका, वयस्कर लोक म्हणू नका, सगळ्यांना मारहाण केलेली आहे. शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची चूक नसताना किंवा कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांची शिवीगाळ किंवा कुठल्याही प्रकारची वाणी नसताना ह्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने शिवीगाळ सुद्धा या पोलिसांनी सरकारने या शेतकऱ्यांच्या वरती केलेली आहे आणि काही चूक नसताना शेतकऱ्यांच्या मुलांच्या वरती गुन्हे दाखल केलेले आहे सरकारने.
आता आमदारांनी आम्हाला फसवलं तालुक्याला की मग गुंजवणीचं पाणी आणून तुम्हाला देतो. आम्ही त्यांना लोकांनी काय लोकांनी निवडून दिला, पण त्यांनी काय केलं एक वर्षात विमानतळाचा प्रकल्प आणला. मग हे पाणी नेमकं कोणाकरता आणलं त्यांनी? मग आम्ही आंदोलन केलं गेल्या वारीली, नऊ वर्षापूर्वी आंदोलन केलं या माळावर. मग आंदोलन केलं, आम्हाला नको आहे ती, त्यांना ते हाक हे केलं आणि आम्हाला अटक वगैरे करून पो सासवडला नेलं. सासवडून पाणी चहा पाणी करून हाकलून दिलं आम्हाला तिथून परत. आणि परत नंतर आम्ही निवेदन देऊन खासदारला मी स्वतः निवेदन दिलेलं आहे सुप्रियाताईंना. आणि सुप्रियाताईंनी पवार साहेबांची विचार करून आमदार माजी माजी आमदार संजय जगताप हे दिल्लीला गेले, यांनी हे विमानतळ प्रस्थापित केलं होतं. विमानतळ प्रस्थापित करून ते पूर्व पूर्वेला नेलं होतं, परंतु सरकार बदलल्यानंतर हे परत विमानतळ इथंच, कारण का आमदार शिवतारे झाला ना परत, त्याला ते हितच करायचं होतं. तो काय म्हणे, आता माझ्या डोक्यात तोरा खवायचा आहे हा, म्हणजे ह्याच्या डोक्यात तोरा आणि आमची जमीन जाणार, आम्ही कुठे जाणार? तर ह्या आम आता ते लोकांनी काय चूक केलेली आहे त्याच्याबद्दल नाही, पण आम्हाला काय करायचं की आम्ही सर्वसामान्य शेतकरी, हा शेतकरी जगाचा पोशिंदा हेच म्हणतात ना, झाडं लावा, अमकं करा, तमकं करा, विहिरी पाडा, यांनीच विहिरी दिल्या. आणि आता बुजवायला निघाल्यात, तोडायला झाडं निघाल्यात. हे महात्मा ज्योतिराव फुल्याचं गाव इथं, हा जगाने जगाला त्यांनी हे केलं का नाही मार्गदर्शन?
महात्मा ज्योतिराव फुलेचं इथं देऊळ त्यांनी जगाला सबन हे केलेलं आणि ती आज ज्ञान दिलंय
हा, आणि मग तुम्ही असं तुम्ही ह्या शासना इतकं क्रूर क्रूर, मी स्पष्ट सांगतोय, भाजप भाजप सरकार क्रूर आहे, क्रूर.
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले.
शेतकऱ्याच्या कामगारांच्या सगळ्याच्या जीवावर उठलेलं आहे. तर ह्या शेतकऱ्या आम्ही हाकलणारच याला, आता हाकलणारच. करून हा तर तर आमदारांनी ते पाहिजे ना समजून, हा आमदारांनी तेव्हा सांग सांगायला पाहिजे किंवा माझी विनंती आहे तुम्हाला, करू द्या आम्हाला म्हणून, मग त्याचा आम्ही बघतो काय करायचं ती.